नमस्कार, मी तानाजी पाटील. काल एरंडोलीहून खंडेराजुरी येथे आमचे कार्यकर्ते विश्वजित रुपनूर यांच्या घरी मतदार याद्या व पोलिंग एजंट फॉर्म देण्यासाठी घरी गेलो असता एरंडोली व परिसरातील महेश मोरे समर्थकांनी बाहेरून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मी घराबाहेरून त्यांना सांगितलं की मी मतदार याद्या व पोलिंग प्रतिनिधी एजंट फॉर्म देण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्या समर्थकांनी थोडी जरा अर्वाच्य भाषा वापरली, त्याचबरोबर या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे त्याचा गळा घोटण्याचं काम या समर्थकांनी केलेलं आहे. मी पुन्हा एकदा त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मतदारांनी या ठिकाणी न घाबरता जी काही गुंडशाही आहे, दहशती माजवण्याचा जो प्रयत्न आहे तो मोडून काढण्यासाठी मतदार राजांनी बाहेर पडून आमचं जे काही दोन्ही चिन्ह कमळ आहेत त्या कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची हीच वेळ आहे. तरी मी पुन्हा एकदा मतदारसंघातील सर्वच मतदार राजाला आव्हानित करतो की आपण मोठ्या ताकदीनं बाहेर पडावं व ही जी काही दहशत माजवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे त्याचा बिमोड करण्यासाठी ताकदीनं बाहेर पडून मतदान करावं व ही झुंडशाही, गुंडशाही, दहशत मोडून काढावी हीच या ठिकाणी मी मतदारांना आव्हानित करतो, विनंती करतो.